तुम्हालाही वाटतंय का की आपल्या मुलांना ठराविक श्लोक पाठ असलेच पाहिजेत, म्हणजेच गणपती स्तोत्र किंवा हनुमान चालिसा या गोष्टी ठराविक तरी निदान आपल्या मुलांना पाठ असल्या पाहिजेत, किंवा सणवार असो तर ते कशाप्रकारे करायचं हेही थोडं तरी माहीत असलं पाहिजे. जर असं तुम्हाला वाटत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. तर हाय फ्रेंड्स, मी जान्हवी आणि Swad Aani Barach Kahi या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मी नेहमीसारखं रेसिपी कोणतीही मी तुमच्याशी शेअर करणार नाही. आज मी वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलायला आली आहे, कारण की मलाही हा प्रश्न पडला होता आणि मी त्या प्रश्नांचं उत्तर कशाप्रकारे शोधलं हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मलाही वाटायचं की माझ्यासारखं माझ्या मुलांनाही श्लोक यावेत, सणवार मी कसे साजरे करते ते त्यांना कळावं, कारण माझ्याही मुलीनं पुढे जाऊन काय होईना भविष्यामध्ये तर ते तिला करायला लागेल, तर तिला ते करता आलं पाहिजे हे मला वाटायचं. आता आपल्याला कसं की आई-वडील करायचे लहानपणापासून, ते आपसुकच आपण ते बघत गेलो, आपण करत गेलो. आपली आई कधीच बोलली नाही की तू हे पाठ कर किंवा हे कर. आपल्या वेळी तेवढं खूप सहजपणे आपण ते सगळं आत्मसात केलं. शाळांमध्येही काय होतं की गुरुवारचं मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं जे व्रत असायचं तर ते त्याची कहाणी वाचली जायची. हे मला आठवतं की माझी मराठी शाळा, जिल्हा परिषद शाळेत माझं शिक्षण झालं आहे आणि आमच्या शाळेमध्ये मला आठवतं की मी त्यावेळी व्रत जे हा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार करायचे आणि आम्हाला ते स्टेजवर म्हणजे एक एक जण कहाणी ती सांगायची, म्हणजे दररोज गुरुवारची ती असायचंच असं. तर ते आपोआप आपसुकच ते सगळं येत गेलं. किंवा गणपती म्हणा, तर गणपतीतले आता गणपतीत कसं एरवी आपण एक दोनच आरत्या म्हणतो, गणपतीच्या दिवशी ह्या सणांमध्ये आपण 5 आरत्या म्हणल्या जातात, तर त्या आरत्या पाठ असायच्या. तर हे सगळं असायचं, परंतु आपल्या मुलांना ते कसं जमेल हे मला कुठंतरी दरवेळी वाटायचं की त्यांनी हे म्हटलं पाहिजे. तर मी प्रयत्न करायचे लहानपणापासून, तर मुलं काय करायची, कंटाळा करायची की देवाजवळही थोडा वेळ बसू शकत नव्हती जास्त वेळ त्यांचं, म्हणजे आजकालची मुलं तशीच आहेत की त्यांना देवधर्म असा जास्त नको असतो. तर आता म्हटलं मला खूप इच्छा होती की माझ्याप्रमाणे म्हणजे मला तर निदान गणपती स्तोत्र, दुर्गा स्तोत्र येत होतं, पण माझ्या मुलांना हे कशाप्रकारे येईल. तर यासाठी मी मग काय केलं की मी काय करायचे, संध्याकाळ झाली की दिवा सुरुवातीला तर मी लावायचे दिवा, परंतु जेव्हा मोठी झाली मग नंतर तिला कळायला लागलं, कारण ती दिवा तर निदान लावू शकत होती. मग त्यावेळी काय करायचं की 7 वाजता काय करायचं, घरी आले की हातपाय धुवून मुलांना दिवा लावायला सांगायचा आणि जर लहान मुलगा असेल तर नाही दिवा लावता येत त्याला, हळदीने नाही पेटवता येत, तर काय करायचं, धूप किंवा अगरबत्ती लावायला सांगायची की तेवढं तर तो करू शकतो, म्हणजे त्याच्याकडून तेवढं घडलं पाहिजे. आणि त्याचवेळी मी काय करायचे, सेम टायमिंगला यूट्यूबला स्तोत्र लावून द्यायचे.
तर मी काय करायचे की संध्याकाळचे श्लोक्स म्हणून येतात यूट्यूबवर, तर ते लावायचे. ते झालं की मग मी काय करायचे, रामरक्षा लावायचे. रामरक्षा ही मी तुम्हाला सांगते की मलाही ती पाठ नव्हती. ज्यावेळी आम्ही सोसायटीमध्ये थोडे थोडेसे कार्यक्रम करायला लागलो, आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र यायला लागलो, रामरक्षा पठण केलं, तर आम्हालाही ते खूप बरं वाटलं आणि गेले 3 वर्ष झालं आम्ही ते करतो. तर ते रामरक्षा पठणही आम्ही करता करता आम्हालाही ते पाठ झालं आहे, बऱ्यापैकी पाठ झालं आहे. तर मग मला तो अनुभव होता, तर मी हे ट्राय केलं, तर माझ्या मुलाला मुलीला रामरक्षा हे पाठ झालं आहे, बऱ्यापैकी पाठ झालं हे मी सांगते, कारण की ते कळतं की म्हणताना त्याच्याबरोबर त्यांचे उच्चार येत जातात. हनुमान चालीसा भीमरूपी, तर तेही त्यांना म्हणायला आलं. तर असे बरेच श्रीसुक्तम लावते खूप साऱ्या. मी नंतर नंतर मग एका पाठोपाठ एका पाठोपाठ मी स्तोत्र, परत दत्तस्तुती, श्री दत्तस्तुती आहे, खूप छान बऱ्यापैकी यूट्यूबवर तुम्हाला सगळं भेटून जाईल. तर ते ते मी ते लावत गेले आणि ते ते मुलांना ते आता सवय झाली आहे की मी जरी नाही लावलं तर मी दिवा जरी लावला तर मग ते पटकन मम्मा हे लावू, आता हे झालं की हे लावू का असं विचारतात. मग मला ते कुठंतरी खूप मनाचं समाधान झालं की अरे माझ्या मुलांना हे यायला लागलं. तर जर तुमच्या मुलांना जर ह्या गोष्टी तुम्हाला शिकवायच्या असतील तर हा खूप छान पर्याय आहे, तर तुम्ही हे ट्राय करा असं मला सांगायचं आहे थोडक्यात. आणि आणखी एक सांगते की सणवार असतात ना, तर सणवार जसे आपण आपल्या आई लहानपणापासून आईसोबत जसे साजरे करत आलेलो आहोत, तर तेच आपण थोड्या प्रमाणात जसं आपल्याला जमेल तसं त्याप्रमाणे साजरं करायचं. म्हणजे निदान सणाचं महत्त्व मुलांना कळतं की त्या सणाला काय केलं जातं, कशाप्रकारे पूजा केली जाते किंवा घरात काय बनवलं जातं, तर हे त्यांना थोडक्यातमध्ये समजून येईल. तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला हे अनुभव तुम्ही करा आणि अनुभव चांगले आले वाईट आले तरी मला हे कमेंट्स करून तुम्ही सांगा, म्हणजे मलाही ते कुठेतरी तुमच्याशी शेअर केलेल्याचं थोडंफार समाधान भेटेल. तर मी हे का सांगते की निदान अर्धा तास तरी, संध्याकाळचा अर्धा तास तरी मुलांना आपण हे लावून देऊ शकतो. पहिले अर्धा तास तुम्ही देऊ शकता की संध्याकाळचे श्लोक थोडे दिवस ऐकायला त्यांना द्या. पहिले 2-3 दिवस तर ते इग्नोर करतील, हां लावलं आहे असं इकडे तिकडे हे करत बसतील, परंतु दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या दिवसापासून तुम्हाला लक्षात येईल की त्यांच्या तोंडून आपसुकच काही गोष्टी निघायला लागतील, काही स्तोत्र ते आपोआपच म्हणायला लागतील. तर ते खूप छान प्रकारे घडतं, तुम्ही करून बघा. माझा स्वतःचा अनुभव आहे आणि हळूहळू हे करत करत त्यांच्या त्या गोष्टी पाठ होतील. मग तुम्ही त्यानंतर एक एक्स्ट्राचे श्लोक वगैरे त्यानंतर मग सुरू करू शकता. आणि मी अजून एक करते की मी सकाळी उठल्यानंतर ज्यावेळी मी स्वयंपाक करत असते त्यावेळी मी सकाळचे श्लोक लावते. त्यावेळी मुलांचं तर आवरणं सुरू असतं, त्यांच्या कानावर ते आपोआप पडतं. मी स्वयंपाक करत असते, माझ्या कानावर पडतं. तर आपसुकच घरात पॉझिटिव्हिटी निर्माण होते, छान वातावरण निर्माण होतं. तर हे केल्याने एक वेगळं समाधान मिळतं. तर तुम्ही हे नक्की करून बघावं असं मला वाटतं. तर नक्की करा आणि आवडलं तर मला जास्तीत जास्त माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
असं मला तुम्हाला सांगणं आहे की जेणेकरून जास्त लोकांपर्यंत हे पोचेल. कारण आजकाल कलयुग आहे, तर खूप सारं आपण वाईट ऐकत असतो, तर चांगल्या गोष्टी मुलांना आपण कशाप्रकारे देऊ शकू याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे, जो मला छान वाटतं. मी केल्यानंतर मला छान वाटलं की माझ्या घरातले अनुभव मी तुम्हाला सांगत आहे, तर ते नक्की करून बघा. तर भेटू अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत bye bye. Thank for watching friends.